नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण सरळ सेवा भरती अंतर्गत जे आहे 2024-25साठीची महिलांसाठीची जी खूप महत्त्वाची जी जाहिरात आहे, अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यासाठीची सांगली जिल्ह्याची जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. एकात्मिक बालविकास विभागाअंतर्गत ही भरती प्रक्रिया जी आहे तर ती राबवली जाते. महिला व बालविकास विभाग, महाराष्ट्र शासनाची ही भरती प्रक्रिया असते. याच्यामध्ये फक्त महिला उमेदवारच याच्यासाठी पात्र असतात. तर याच्यामध्ये रिक्त पदे जे आहेत ते देण्यात आले आहेत, महसुली गाव देण्यात आलेले आहेत, अंगणवाडीचं नाव देण्यात आलेलं आहे आणि केंद्र देण्यात आलेलं आहे. रिक्त पद जे आहे ते कुठल्या पदासाठीचे जे आहे तर ते देण्यात आलेले ते तुम्ही बघू शकता. तर याच्यामध्ये जे आहे तर मदतनीससाठीचे जे पदे आहेत ते देण्यात आले आहेत. त्याच्यानंतर जे आहे तुम्हाला मदतनीससाठीचे जे पदं आहेत ते किती आहेत तुम्ही पद इथं बघू शकता. मदतनीससाठीचे एकूण जे आहे तर 100+ जे आहेत पदे आहेत. टोटल एकूण 95 पदे जे आहेत ते मदतनीससाठीचे आहेत आणि याच्यामध्ये जे आहेत 6 पदे जे आहेत तर ते अंगणवाडी सेविकांसाठीचे आहेत. सांगली जिल्ह्याची ही भरती जाहिरात असणार आहे. अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीससाठीची ही भरती प्रक्रियेची जाहिरात जी आहे 101 पदासाठीची जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. त्याच्यासाठी अर्ज जे आहे तुम्हाला 3 मार्च 2025 ते 17 मार्च 2025 या वेळेमध्ये तुम्हाला अर्ज सादर करायचे आहे. तर पात्र महिला ज्या आहेत उमेदवारांनी त्यांचे विहित नमुन्यातील अर्ज हे आवश्यक त्या कागदपत्रासह 17 मार्च 2025 अखेरीस सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत एकात्मिक बाल विकास सेवा योजना समिती जी आहे कवठे महांकाळ यांच्या कार्यालयामध्ये समक्ष सादर करण्यात आहे. तर मुदतीनंतर प्राप्त झालेल्या तसेच अपूर्ण अर्जाचा विचार केला जाणार नाही आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस या पदाचे सरळ नियुक्तीसाठी अर्जदार महिला उमेदवाराचे वय जे आहे 17 मार्च 2025 रोजी 18 वर्ष पूर्ण असणं आवश्यक आहे आणि किमान जे आहे ते तुमचं 35 वर्ष च्या आत असणं आवश्यक आहे. विधवा महिला असेल तर 40 वर्षापर्यंत तुम्हाला वयोमर्यादेमध्ये शिथिलता देण्यात आलेली आहे. त्यानंतर अर्जदाराने जन्मतारखेचा दाखला अर्जसोबत जोडणे आवश्यक असणार आहे. त्याच्यासोबतच तुम्ही मग शाळेचा दाखला 10वी 12वीचा जो आहे तो देऊ शकता. शैक्षणिक पात्रतेमध्ये तुम्हाला 12वी मराठी भाषेसह उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. गुणपत्रक जे आहे तर ते तुम्हाला लावणं आवश्यक असणार आहे. अर्जदार जर मागास प्रवर्गातून असेल तर त्याच्यासोबत जोडणं आवश्यक असणार आहे. यासोबतच तुम्हाला जे आहे आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा तुमचं राशन कार्ड जे आहे तर ते तुम्हाला रहिवासी कार्ड याच्यापैकी एक ओळखपत्र जे आहे ते तुम्हाला देणं आवश्यक असणार आहे. रेशन कार्डसोबत जोडणं आवश्यक आहे. अर्जदार महिलांचं लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र देणं आवश्यक आहे. पदसंख्या कमीत कमी कमी जास्त झाल्यास पदभरतीमध्ये बदल करण्याचे अधिकार बालविकास अधिकारी, प्रकल्प अधिकारी जे आहेत एकात्मिक बालविकास सेवा योजना पंचायत समितीद्वारे तर ते देणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर जे आहे तर डॉक्युमेंट कुठले कुठले द्यायचे, तर अर्ज जे आहे तुम्हाला 17 मार्च 2025पर्यंत पाठवायचे आहेत. तर त्याच्या संदर्भातली ही सांगली जिल्ह्याची जी जाहिरात आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस पदासाठीची ही भरती जाहिरात आहे. तर इच्छुक महिलांनी इथं नक्की अर्ज करा.
यासाठी फक्त महिला उमेदवारच अर्ज करण्यासाठी पात्र आहेत, याची सर्वांनी नोंद घ्या. आणि अशाच नवनवीन जाहिरातीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.